देवळांचा धर्म आणि धर्मांची देवळे. लेखक प्रबोधनकार ठाकरे. भट भटेतर वादाची नरक नदी देवळातूनच उगम पावलेली आहे आणि ज्यांना हा वाद अजिबात समूळ नष्ट व्हावा असे मनापासून वाटत असेल त्या सर्व विवेकवादी स्पृश्यास्पृश्य हिंदुजनांनी आपल्या कडव्या निषेधाचा पहिला घाव या देवळांवरच घातला पाहिजे. देवळांचे महात्म्य सफाई नष्ट झाल्याशिवाय हिंदू समाजाच्या गुलामगिरीला कारण झालेल्या व होणाऱ्या द्वैत भावनेचा या हिंदुस्थानातून बिमोड होणार नाही. मूर्तिपूजा बरी का वाईट, खरी का खोटी, तारक का मारक इत्यादी मुद्दे जरी बाजूला ठेवले तरी देवळातल्या देवात काहीतरी विशेष देवपणा असणे आणि तसा तो अकिलमिष भासणे अगत्याचे आहे. देवाचिये द्वारी उभा क्षणभरी तेणे मुक्ती चारी सांधियेला अशा भावनेचे अभंग कवनात कितीही गोड वाटले तरी ते हिंदू देवळांच्या व देवांच्या बाबतीत शब्दशः भंगतात. शिवाय द्वारी क्षणभरी उभा राहणारा व राहण्याची शिफारस करणारा कवी मनाने भटीमाहात्म्याचा गुलामच असल्यामुळे देवळाच्या आत देवांचे काय काय रंगढंग चालू असावे याची त्या बावळटाला काय कल्पना असणार? आणि कोणी करून दिलीच तर ती त्याला काय पटणार? देवळात गेले की मन क्षणभर संसाराच्या तापातून मुक्त व्हावे, शांत व्हावे, घटकाभर जगाला विसरावे आणि देवाच्या चरणांवर मस्तक ठेवून परमेश्वरी सृष्टीच्या अनंतत्वात विलीन व्हावे असा अनुभव येण्याइतके या देवांच्या मूर्तीत काय असते? जो माणसाचा थाट तोच देवांचा थाट. ज्या माणसांच्या चैनीच्या गोष्टी त्याच देवांच्या माणसाच्या भावना, त्याच देवांच्या भावना. माणसांना थंडी वाजते, देवांना वाजते. गावात कडक उन्हाळा कडकला की देवाला पंखा सुरू झालाच. शंकराच्या पिंडीवर गळणीचे गाडगे लटकलेलेच. माणसाचा जनानखाना देवांचा जनानखाना. भोजनोत्तर माणसांना वामकुक्षी, देवांनाही तीच सवय. माणसे रात्री निजतात, देवसुद्धा शेजारती होतात, पलंगी पहुडतात. मग सकाळच्या काकड आरतीपर्यंत देव जागे व्हायचे नाहीत. सारांश, माणसांच्या सर्व भल्याबुऱ्या विचारविकारांचा आरोप या दगड्या देवांवर होत आल्यामुळे देव आणि माणूस यांतल्या भेदाची रेषा युक्लिडच्या रेषेप्रमाणे रुंदीशिवाय लांबी अशा समजून चाला. टेक it for granted धर्तीची झाली आहे. जसा भक्त तसा देव हे सूत्र वाचा बोलायला छान सुटसुटीत खरे, पण त्यामुळे ईश्वरविषयक भावना, धर्मविषयक आदर आणि नीतिविषयक चाड यांत माणसाची मनोवृत्ती खिळखिळी होऊन बसली आहे. याकडे दुर्लक्ष करून भागणार नाही.